नमस्कार मित्रांनो, एस.टी. महामंडळामध्ये जे काही कर्मचारी कार्यरत आहेत तर त्यांच्या पाल्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना जे आहे तर तिचं परिपत्रक इश्यू करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकानुसार आता तुम्हाला जे काही अर्ज आहेत तर ते अर्ज सबमिट करावे लागतील. त्यानंतर तुमच्या पाल्यांना शिष्यवृत्ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे अर्ज नेमके कशा पद्धतीने सबमिट करायचे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी जर आपण बघितलं तर 184 नंबरचं जे परिपत्रक आहे तर ते नाशिक विभागामार्फत दिनांक 2 जून 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेले आहे. आता नाशिक विभागाअंतर्गत जे काही डेपो येतात त्याच्यामध्ये नाशिक 1 नंबर आगार, नाशिक 2 नंबर, मालेगाव, सटाणा, मनमाड, नांदगाव, लासलगाव तसेच सिन्नर, इगतपुरी, कळवण, येवला, पेठ आणि पिंपळगाव बसवंत या डेपोमधील जे काही कर्मचारी आहेत तर ते कर्मचारी आपल्या पाल्यांसाठी अर्ज सबमिट करू शकतात. याच्यामध्ये सावित्रीबाई ज्योतिबा फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज पाठवण्याबाबत हा या परिपत्रकाचा मुख्य विषय असणार आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर वर्ग 3 आणि वर्ग 4चे जे काही कर्मचारी आहेत तर त्यांच्या पाल्यांना 12वीनंतर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये जर समजा विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या शिक्षण संस्थेमध्ये जर त्या मुलांनी प्रवेश घेतलेला असेल तर त्यांच्यासाठी प्रामुख्याने ही जी काही शिष्यवृत्ती आहे तर ती ही शिष्यवृत्ती देण्यात येत असते. हे जे काही परिपत्रक आहे तर ते प्रत्येक वर्षी प्रकाशित करण्यात येत असतं. प्रत्येक वर्षी आपण जर 12वी पास झाल्यानंतर आपल्या पाल्यांसाठी आपण अर्ज करू शकतो. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर मुक्त विद्यापीठ, दुरुस्त शिक्षण संस्था, पदव्युत्तर किंवा पत्रव्यवहाराद्वारे जे काही शिक्षण घेणारे विद्यार्थी असतात तर त्यांच्यासाठी ही योजना प्रामुख्याने लागू नसणार आहे. म्हणजेच तुम्हाला रेग्युलर जे काही शिक्षण आहे तर ते शिक्षण जर तुम्ही घेत असणार 12वीनंतर त्यासाठीच तुम्हाला ही योजना लागू असणार आहे. आता या योजनेसाठी जर समजा तुम्हाला अर्ज करायचे असतील तर त्याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील ते बघू. याच्यामध्ये एक विहित नमुन्यातील अर्ज लागेल तुम्हाला. त्या अर्जाचा नमुना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याची प्रिंट तुम्ही काढू शकतात. त्याच पद्धतीने प्रतिज्ञापत्र त्या अर्जासोबतच तुम्हाला मिळून जाईल. नंतर 12वी परीक्षेचं गुणपत्रक तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याच पद्धतीने सन 2024-25 साली उत्तीर्ण झालेल्या परीक्षेचे उत्तीर्ण गुणपत्रक तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चालू वर्ष म्हणजे 25-26मध्ये ज्या शिक्षण साठी तुम्ही प्रवेश घेतलेला असेल त्याचं बोनाफाईड तुम्हाला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचा दाखला तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्याच पद्धतीने पाल्याचा भारतीय स्टेट बँकेचं पासबुकची झेरॉक्स लागेल, रेशन कार्ड लागेल आणि अर्जावरती आगार व्यवस्थापक यांचा सही शिक्का तुम्हाला लागणार आहे. आता यामध्ये जर बघितलं आपण अर्ज जर बघितला तर अर्जाचा संपूर्ण नमुना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली ती लिंक ओपन करा. ओपन केल्यानंतर त्याची PDF तुम्हाला दिसेल, त्याची प्रिंटआउट काढा आणि तो संपूर्ण फॉर्म तुम्ही एकदा भरून घ्या. संपूर्ण फॉर्म मराठीमध्ये आहे, अतिशय सोपी माहिती आहे मित्रांनो. ती माहिती भरल्यानंतर जे काही कागदपत्र तुम्हाला आता सांगितले ते कागदपत्र त्या फॉर्मसोबत अटॅच करा. प्रत्येक कागदावरती स्वतः सेल्फ अटेस्टेड करा. आगार व्यवस्थापकांचा सही शिक्का घ्या आणि तुमचे जे काही प्रशासकीय लिपिक असतील तर त्यांच्याजवळ तुम्ही डेपोमध्ये ती फाईल सबमिट करा. त्याच्यानंतर ती फाईल त्यांच्यामार्फत विभागीय कार्यालयाला पाठवण्यात येते आणि नंतर मग तिथून पुढची कारवाई त्या फाईलवरती करण्यात येत असते. अतिशय महत्त्वाची योजना आहे. सध्या स्थितीत जर बघितलं आपण तर नाशिक विभागासाठी हे परिपत्रक तुम्हाला मी दाखवलं. याच पद्धतीचे परिपत्रक इतर विभागासाठी देखील प्रकाशित होऊ शकतात लवकरात लवकर. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त आपल्या एस.टी. कर्मचाऱ्यांना व्हिडिओला शेअर करा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.